नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत udise plus शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस. या ठिकाणी यूडायस प्लसची महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी कळणार आहे. यावर्षी यूडायस प्लसमध्ये कोणत्याही शाळेस इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंतच्या वर्गामध्ये New Entry करता येणार नाही आहे. आता फक्त इयत्ता पहिली सोडले तर सर्व विद्यार्थी फक्त ऑनलाईन ट्रान्सफर करता येणार आहे आणि विद्यार्थी अटॅच करता येणार आहे. चला तर पाहूया या पत्रामध्ये काय सूचना देण्यात आलेली आहे. या ठिकाणी समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे हे एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकतो. या ठिकाणी एक नंबरला प्रति दिलेला आहे आयुक्त महानगरपालिका सर्व, दोन नंबरला आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, तीन नंबरला आहे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग. या ठिकाणी विषय आपण पाहू शकतो, udise plus online प्रणालीमध्ये Dropbox_मधील विद्यार्थी शाळेमध्ये import करून घेण्याबाबत संदर्भ या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. केंद्र शासनाकडून प्राप्त झालेला Dropbox अहवाल सन दोन हजार चोवीस पंचवीस udise plus प्रणालीमध्ये राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांची माहिती अद्ययावत करण्याच्या अनुषंगाने भारत सरकारकडून udise plus प्रणाली सुरू करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या udise plus प्रणालीमधील अहवालानुसार राज्यामध्ये तेवीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे शहाऐंशी एवढे विद्यार्थी Dropbox_मधून शाळेमध्ये import करण्यासाठी उपलब्ध झालेले आहे. यावर्षी यूडायस प्लसमध्ये कोणत्याही शाळेस इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंतच्या व वर्गामध्ये New Entry करता येणार नाही. विद्यार्थ्यांना केवळ ऑनलाईन पद्धतीने माहिती ट्रान्सफर करून दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश नोंदवता येईल. शाळांच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळामध्ये विद्यार्थ्यांना नव्याने प्रवेश दिले असल्यास त्या विद्यार्थ्यांना नव्याने एंट्री न करता Dropbox_मधून विद्यार्थ्यांची माहिती त्वरित import करणे आवश्यक आहे. तरी प्रत्येक जिल्हा व तालुक्याच्या.
Dropbox मधील ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट स्टेटस असलेले विद्यार्थी तात्काळ इम्पोर्ट करण्याच्या सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात, जेणेकरून Dropbox मधील विद्यार्थ्यांची संख्या शून्य करता येईल. या ठिकाणी आपण या पत्राचं वाचन केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.